सध्या आपण नाही का अं, विदर्भ वॉशिंग सेंटरजवळ आहो आणि तिथं एक समोर मोमोजचं दुकान लागते अं, सकाळ सं- संध्याकाळी. तर तिथं आपण डस्टबिन ठेवला, म्हणजे आपल्या ह्या ज्या प्लेटा आहेत ह्या इतरत्र न गेल्या पाहिजे म्हणून, आणि कस्टमर प्रामाणिकपणे त्या डस्टबिनमध्ये टाकतात आणि रोज तिथून झाडू मारणारे झाडू मारतात, पण डस्टबिन कधी जे घंटागाडी जाते ते साफ करताना दिसत नाही. आणि कित्येक दिवसापासून याच्यात कचरा होता, तो आज आम्ही काढला आणि त्याच्यात अड्या होत्या, म्हणजे सगळा तो कचरा असा चिपकून गेला होता, तेलकटपणा त्याच्यात होता आणि तिथं होता. म्हणजे आपण मूलचे स्वच्छता कामगार नगर परिषदचे करोडोचे ठेके घेतो, पण डस्टबिन आपण बरोबर साफ करत नाही, कचरा बरोबर आपण साफ करताना दिसत नाही. अ, अशा पद्धतीने हा म्हणजे स- सगळा घोळ चालू आहे. म्हणजे फक्त नावापुरता आपण स्वच्छता करताना दिसतो. हे सगळ्यांचा खोटारडेपणा आहे नगर परिषदचा, ठेकेदाराचा. म्हणजे हा डसबा डस्टबिन प्रामाणिकपणे त्यानं कचरा लावण्यासाठी टाकला असेल, म्हणजे ठेवला असेल, त्याच्यात तो कचरा टाकत आहे, तर मग हा डस्टबिन पूर्णपणे साफ झाला पाहिजे. तर कित्येक दिवसापासून त्याच्यात कचरा चिपकून आहे आणि त्याच्यात अड्या पडलेल्या आहेत. म्हणजे आता अड्या यांना चारायच्या का? म्हणजे आपण स्वच्छतेचा एक तिकडे गुणगान गातो आणि लोकांना रस्त्यात ठेवलेले डस्टबिन आपण साफ करत नाही. पटगिलवार मोटरच्या साईडला मोठ्या प्रमाणात कचरा साचून आहे, मग कुठल्या पद्धतीची आपण स्वच्छता करतो? म्हणजे जनतेचे करोडो रुपये, शासनाचे करोडो रुपये आपण खर्च करण्याचं काम करतो, कुठेतरी आपण कानाडोना करतो. मूळच्या प्रत्येक लोकांनी ज- जागृत होण्याची जरूरत आहे. म्हणजे पैसा कुठेतरी वेस्टेड जात आहे. आणि या डस्टबिनमध्ये आता हे अड्या आहेत ना, ह्या अड्या यांचे हे जे अ, साफ करताना चारा लागेल का? म्हणजे क- असे सोळा आणि सतरा हजार रुपये पेमेंट आपण घेतो महिन्याला, अजून पगारवाढ पाहिजे म्हणतो ना, कुठली सा प्र- प्रामाणिकपणे आपण स्वच्छता करताव? याच्यात अड्या आता पडलेल्या आहे. हा डस्टबिन किती दिवसापासून साफ झाला नाही रस्त्यात असतानाही. याच्यावर माननीय शिवसाहेबांनी तुरंत कारवाई करावी. ठेका ज्याने घेतला त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे आणि जे या रस्त्याने स्वच्छता करतात त्यांना नाली साफ करण्यासाठी टाकलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने आपण काम करणं हे बाकीचे जे का रोज भंगार जम जास्त म्हणजे भंगार गोळा करण्यात संध्या म्हणजे बारा वाजतापर्यंत कचरा उचलला, त्याच्याला जास्त भंगार कुठं जमा होतो, त्याच्यातून अजून पैसे कुठं मिळतात, हे यांचं काम चालू आहे नगर परिषदचं. याच्याकडे ठेकेदार, सुपरवायझर, नगर परिषदेचे कर्मचारी लक्ष दिले असते तर असे प्र प्रकार घडले नसते. याच्याकर याच्याकडे सी ओ साहेबांनी तुरंत लक्ष दिले पाहिजे आणि तुरंत कारवाई केली पाहिजे.
कधी कधी डस्टबिन भरून राहिला तर हे कचरा इथं खाली टाकून ठेवून देतात. म्हणजे अशा पद्धतीचं काम आपल्याला कुठेतरी दिसत आहे. आणि असा असंख्य कचरा या रस्त्यानं पडलेला आहे. म्हणजे या रस्त्याने आपण पाहू शकता, वरवर झाडू मारतात, अर्धे मोबाईल हिचकताना दिसतात, बाकी भंगार जो गोळा करताना दिसतात. कुठली आपली प्रामाणिकपणा चालू आहे नगर परिषदच्या स्वच्छतेमध्ये? आपला नंबर आला पाहिजे, एक नंबर, दोन नंबर. कुठे कुठे तर असा कचरा टाकला आहे, जिथे फ्लॅट खाली आहे तिथे पण कचरा पडून आहे. मग आपण कुठला अनु स्वच्छतेसाठी काम करत आहे? म्हणजे ज्या प्लाटात घंटा गाडीसमोर घरासमोर जाऊनही प्लॅटमध्ये लोक कचरा टाकत असेल तर नगर परिषदचा हा नाकर म्हणजे कुठेतरी अपयश झाला यांना. म्हणजे क कचरा लोक शेवटी बाहेर नेऊन टाकत आहे. प्रत्येक वार्डात जाऊन जनजागृती केली पाहिजे, सांगितलं पाहिजे, कचरा आपण घन घंटागाडीत टाका, डस्टबिन लावलं त्याच्यात कचरा टाका. जे डस्टबिन फुटले आहेत त्याची व्यवस्था आपण कधी केली नाही चांगली. कुठलं काम आपण करताय? आता हा जो डस्टबिन लावला कित्येक दिवसापासून भरून होता, आज आम्ही आता खाली केला आहे अजून, आणि त्याच्यात किती दिवसाच्या अड्या पडलेल्या आहेत.
Audio Jungle. Audio Jungle.